ते तर राक्षसाची अवलाद येतो. आज नाही बोलत मी, पहिल्यापासून बोलतोय. 1994ला जो आमच्या आरक्षणावर दरोडा पडलेला आहे तो दरोडा आम्हाला काढून टाकायचा आहे. तो शरद पवारांनी टाकलेला दरोडा आहे. त्या शरद पवारला धरून टाकले गोपीनाथ मुंडे वगैरे सगळे. हे 30% का वाढवलं? पहिलं फक्त 10% ओबीसी होतं, 4% भटक्या विमुक्ताला होतं, अशा प्रकारचं 14% आरक्षण होतं. जोपर्यंत 1967ला हे ओबीसी निर्माण झालं आणि 1967 नंतर सगळेच मराठी झाले. जे मागितलं नाही ते तुम्ही जर द्यायला लागला बळजबरी, जर आम्हाला जी भाकरी लागत नाही ती भाकरी जर तुम्ही देत असाल, ती विषाची भाकरी, तर आम्हाला काय कामाची आहे? एसईबीसी दिलं ना तुम्ही, तुम्ही उपकार केलात ना, या हाताने द्यायचं ह्या हाताने काढून काय घेतलं तुम्ही? EWS हे काय फक्त राज्यापुरतं नाही, EWS सेंट्रलसाठी सुद्धा आहे. 2023-24 ऍडमिशन कॅन्सल केले, इतकी नालायक प्रवृत्ती. पहिल्यांदा ESBC दिलं, आता SEBC दिलं, फक्त जात असं उलट पालट करतात ते. तुम्हाला आठवत नसेल तर पृथ्वीराज बाबा चव्हाणनीच पहिलं झकमारी केलेली आहे. ESBC त्यांनी दिलेलं आहे. मजा म्हणून बसायचंय, शरीराला स्वतःला त्रास द्यायचा आहे, लेकरं बाळं तिकडे घरी टाकायचे, आई बापाला सोडून द्यायचंय आणि इथं दुसऱ्याच्या गावात येऊन बसायचंय. मध्यंतरी उपोषण नसताना सुद्धा माणसाने गाव सोडलं त्यांनी. आहेत ना पुढे, जिल्हा परिषद आहेत, महानगरपालिका आहे, पंचायत समिती आहेत, येते पुढे. आई दादा चुलत्याच्या नावावर उड्या मारणार आहे sharad pawar, म्हणून पुढे गेले. बाकीचे पुतणे काम नाही जात पुढे. आमच्यामध्ये येऊ नये, ओबीसी मध्ये कशाला येता, काय येतं, आम्हाला सगळं माहिती आहे. आम्ही 1994 पासून हेच करत आलेलो आहे. आणि 1994च्या अगोदर 90, 92, 88, 79, तो पण 1964 67 पासून तर आतापर्यंत कोण या आरक्षणामध्ये होतं, कोणाला आरक्षण कशा पद्धतीचे मिळालंय, आम्ही लोकांचं काढत नाही. लोकांना किती दिलं याच्याशी आम्हाला काही घेणं देणं नाही, परंतु आमचा हिस्सा आहे, आमचा वाटा आहे. 1994ला जो आमच्या आरक्षणावर दरोडा पडलेला आहे तो दरोडा आम्हाला काढून टाकायचा आहे. तो शरद पवारांनी टाकलेला दरोडा आहे. त्या शरद पवारला धरून टाकले गोपीनाथ मुंडे वगैरे सगळी, भुजबळ वगैरे सगळी मंडळी होती. त्या मिटिंगला मी सुद्धा होतो. तेव्हा आम्हाला कळत नव्हतं हे की या पद्धतीने याची वाढ चाललेली आहे. 14% डायरेक्ट 30% वाढवलेलं आहे. हे 30% का वाढवलं? पहिलं फक्त 10% ओबीसी होतं, 4% भटक्या विमुक्ताला होतं, अशा प्रकारचं 14% आरक्षण होतं. आज त्याचं आरक्षण किती झालं? 30% झालं. ते कधी झालं? 23 मार्च 1994च्या पहिल्या मिटिंगमध्ये झालेलं आहे. एका मिटिंगमध्ये एका पत्रावर एका ओळीच्या GR वर हे सगळं जर होत असेल, कोण होतं त्यावेळेस? कुठला आयोग होता? कोणाचा अहवाल होता? काही घेतलेले नाहीत. त्यानंतर पहिल्यापासून तेव्हापासून तर आता कालेलकर आयोग 1955 पासून आम्ही याच्यामध्ये आहोत. त्यानंतर बी डी देशमुखची सुद्धा कमिटी याच्यामध्ये आणलेली आहे. आणि नंतरचं 1994 नंतरचे अनेक आयोग येऊन गेलेत. सराफ आयोगापासून, बापट आयोगापासून तर भाटी आयोगापर्यंत, नंतर नारायण राणे समिती असेल, म्हसे समिती, म्हसेचा आयोग असेल, या प्रत्येकामध्ये बापट आयोगापर्यंत प्रत्येकाने सांगितलंय की मराठा समाज हा कमकुवत आहे, तो पहिल्यापासून कुणबी आहे, कुणबी ही मूळ जात आहे, मराठ्याची उपजात आहे. या पद्धतीने सगळे इतिहासाचे गॅजेट्स हे सगळे पुरावे आपण त्यांना दिलेले आहेत. पण कसं असतं, झोपेची सोंग घेतलेलं सरकारने, झोपेचं सोंग घेऊन कुठंतरी कोणाचं तरी ऐकायचं आणि पुढे चालायचं. या महाराष्ट्रामध्ये, या मराठवाड्यामध्ये तर कमीत कमी एकही मराठा नव्हता.
जोपर्यंत 1967ला हे ओबीसी निर्माण झालं आणि 1967 नंतर सगळेच मराठी झाले. कुठून झाले? गॅजेट्स वाचा जरा, गॅजेटचे पानं वाचा, हैदराबाद गॅजेट वाचा, मराठवाडा गॅजेट वाचा, बॉम्बे गॅजेट वाचा. या प्रत्येक गॅजेटमध्ये मराठा हा कुणबी म्हणूनच विभागलेला आहे. आणि म्हणून आमची जी मागणी आहे, आम्ही मूलतः कुणबी आहोत, शेती करणारे आहोत. मग याच्यामध्ये काय फक्त मराठा येत नाही कुणबीमध्ये. ज्या ओबीसींना आरक्षण दिलेलं आहे त्यांना सुद्धा कुणबींची उपजात म्हणूनच दिलेलं आहे. कुणबी माळी असेल, कुणबी कुंभार असेल, कुणबी सुतार असेल, कुणबी चांभार असेल, ते तर SC मध्ये येतात. पण जे ओबीसी मधले जे घटक आहेत, जे लेवा पाटील वगैरे घटक आहेत, ते संपूर्णपणे कुणबीच्या जाती आहेत त्या. आणि त्याच्यातून बाहेर गेलेले आहेत. VJNT गट कधी तयार केलेला आहे? नंतर त्याच्यामधून बाहेर तयार केलेला आहे. मग त्याची ABCD तयार केलेली आहे. ABCD तयार केली तर कमीत कमी प्रमुख ज्या जाती आपल्याला भांडतात ना, क आणि ड, जरा बघा, या सगळ्यांनी त्याचा अभ्यास केला पाहिजे मित्रांनो. बघा जरा, क मध्ये किती जाती आहेत आणि ड मध्ये किती जाती आहेत. क मध्ये 2 जाती आहेत आणि ड मध्ये 1 जात आहे फक्त. हे 2% जातीमध्ये संविधानामध्ये भारतातली पहिली घटना आहे. वंजारी समाज 2% मध्ये येतो. ज्या ठिकाणी 100 ग्रामसेवक असले तर 2 वंजारीचे असतात, 100 डॉक्टर असले तर 2 वंजारी असतात, 100 ड्रायव्हर असले तर 2 वंजारी. त्यांचं अभिनंदन, ज्यांनी कोणी केलं असेल, ज्यांनी त्यांचे प्रयत्न केले असेल त्यांचं अभिनंदन. परंतु आम्ही तर शेकडो आहोत ना, आमचाही प्रयत्न त्याच्यामध्ये झाला पाहिजे. आणि त्यांनी इथे येऊन सांगायचं आमच्यामध्ये घुसू नका, आमच्यामध्ये अमुक करू नका. संविधान कोणाच्या बापाचं नाही. संविधान हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सर्वांसाठी लिहिलेलं आहे, सर्वांसाठी आहे, समानता आहे, राष्ट्रीयता आहे, एकात्मता आहे, या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये लिहिलेल्या आहेत. आणि म्हणून मराठा समाज आणि मनोज जरांगे पाटलांचं जे आंदोलन या ठिकाणी चालू आहे ते आमच्या न्याय हक्कासाठी. कोणाच्या भिकारी कटोरा घेऊन फिरत नाहीत आम्ही कोणाच्या इज्जत. आमचा हक्क आहे, तो आमचा हक्क आम्हाला मिळाला पाहिजे. आणि ती हक्काची भाकरी आमची आहे. या सरकारमध्ये प्रत्येक जो पैसा जातो ना, आमच्या कष्टाचा गेलेला आहे, आमच्या रक्ताचा पैसा गेलेला आहे. आणि त्याच रक्ताच्या पैशाबद्दल आमचा जो अधिकार आहे तो आम्ही या ठिकाणी न्याय हक्क मागत आहोत.
आता तुम्ही सांगितलं की सरकार झोपेचं सोंग करतं, पण मात्र विरोधी पक्षातले जे नेते आहेत ते सुद्धा समोर येऊन बोलत नाहीत.
ते तर राक्षसाची अवलाद येतो. आज नाही बोलत मी, पहिल्यापासून बोलतोय, हे पहिल्यापासून बोलतोय. हे जे भिकारचोट फक्त इलेक्शनच्या टायमाला इथपर्यंत येत होते, इलेक्शनच्या कालावधीमध्ये चकरा घालत होते प्रत्येक जण. आज एक जण यायला तयार नाहीत, एक जण बोलायला तयार नाही, परंतु हा समाज काय झोपी गेलेला नाही. यांचे डोळे उघडेत, एक ना एक दिवस रुमन हातात येईल. हे आमचेच आहेत, आमचे जरी असले तरी त्यांना आम्ही ठिकाणावर आणल्याशिवाय राहणार नाहीत. समाज, समाजाची ताकद, पब्लिकची ताकद हे अजून त्यांना कळलेली नाही. लोकसभेमध्ये त्यांना कळलेली आहे. त्यांना असं वाटतं की लोक विधानसभेमध्ये सरकार बदललं, अमुक झालं, काही झालेलं नाही. आम्ही शांत बसलो, आम्ही मोकळीक दिली. मनोज जरांगे पाटील सांगितले याच्यात जाऊ आता. म्हणून प्रत्येकाने कोणालाही कुठल्याही जातीवाद न करता या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. आणि म्हणून आजचं जे सरकार आहे किंवा विरोधी पक्ष आहेत, त्या विरोधी पक्षाला सुद्धा माझं सांगणं आहे की लवकर जा, कमीत कमी प्रत्येकाने इथे भेटी घेतल्या पाहिजेत. परवा दिवशी कालच फोन केला होता मी डॉक्टर काळेला, म्हणलं इथे यायचं, जालना जिल्ह्यातून निवडून आलात. आल्याबरोबर त्यांनी भेटही घेतली, उपमुख्यमंत्र्याला भेट घेतली, त्यांनी पत्र दिलं. त्यांना सांगितलं नुसतं पत्र देऊन जमणार नाही, तर तुम्ही त्याच्यात भूमिका मांडली पाहिजे. त्यांनी त्याची भूमिकाही मांडलेली, अशी प्रत्येकाने मांडली पाहिजे. जो जो करील त्याचं नाव नाव घेऊ.
आता सगळेजण बोलले, आम्हाला कुठल्याही जातीचा, कुठल्याही पक्षाचा, कुठल्याही सरकारचा काही आम्हाला काही घेणं देणं नाही. आज उद्या यांनी फडणवीस सरकारने जरी दिलं तर आम्ही त्यांचे गोडे गाणार. का फेटे बांधले नाही का त्यांनी? 2018ला त्यांनीच फेटे बांधलेत ना bjp सरकारमध्ये. हे मोठमोठे फेटे बांधून त्यांनी मोठमोठे जल्लोष तयार केला होता bjpचे सरकार, त्यावेळेस फडणवीसच होते ना. आम्हाला काय त्यांचा बाट नाही, आम्हाला काय त्यांच्याशी काही शत्रुत्व नाही त्यांच्याविषयी. ज्याने आमचं केलं त्याचे गुणगान गाणारीच आहोत आम्ही.
पण तेच म्हणतात की आम्ही आता 10% आरक्षण दिलेलं आहे.
10% ते आम्ही मागितलंच नाही ना. जे मागितलं नाही ते तुम्ही जर द्यायला लागला बळजबरी, जर आम्हाला जी भाकरी लागत नाही ती भाकरी जर तुम्ही देत असाल, ती विषाची भाकरी, तर आम्हाला काय कामाची आहे? SEBC दिल्यामुळे आमचे EWS गेलं, ते कोणी घालायला सांगितलं होते त्यांना? SEBC दिलं ना तुम्ही, तुम्ही उपकार केलात ना, ह्या हाताने द्यायचं आणि ह्या हाताने काढून का घेतलं तुम्ही? काय कारण होतं काढून द्यायचं तुमचं? EWS हे काय फक्त राज्यापुरतं नाही, EWS सेंट्रलसाठी सुद्धा आहे. मग EWS SEBC ज्यांना मिळेल त्यांनी EWSचा फायदा घेऊ नये. आत्ताच परवा दिवशीचं पत्र आहे, जे आमच्या लॉ कॉलेजच्या ज्या मुलांचे ॲडमिशन्स होते परवा दिवशी जाते, इथंच मनोज दादाकडे आले होते, त्यांनी मग ते माझ्याकडे पाठवलं. ते आल्यानंतर परवा दिवशी चंद्रकांत दादाला उच्च न्याय याच्या पत्र काढायला लावलं आणि त्या सगळ्या पोरांचे ॲडमिशन्स आम्ही करायला लावलं. 2023-24चे ॲडमिशन कॅन्सल केले. इतकी नालायक प्रवृत्ती. या आमच्या विद्यापीठामध्ये आंबेडकर कॉलेजला मध्ये 17 पोरांचे ॲडमिशन्स होते. 17 पोरांचे ॲडमिशन फर्स्ट इयरला ॲडमिशन घेतलं, त्यांनी परीक्षा दिली आणि परीक्षा दिल्यावर आता त्यांना सांगतात तुमच्याकडे EWS नाही. अरे बाबा, EWS ने प्रवेश तर त्यांनी घेतला ना. आता तहसीलदार काय सांगतो, EWS आम्हाला प्रमाणपत्र तुम्हाला देता येत नाही, हे पत्र दिलं. हे का दिलं? ही गद्दारी केली ना SEBCनी. पहिल्यांदा ESBC दिलं, आता SEBC दिलं. फक्त जात असं उलटं पालटं करतात ते. सर्वसामान्य लोकांना फक्त डोळ्यामध्ये धुळफेक करायचे, कुठंतरी मनामध्ये वेगळं वितुष्ट निर्माण करायचं. आणि हे आता एका सरकारने नाही केले, पृथ्वीराज चव्हाणापासून झालेलं आहे. तुम्हाला आठवत नसेल तर पृथ्वीराज बाबा चव्हाणनीच पहिलं झकमारी केलेली आहे. ESBC त्यांनी दिलेलं आहे, त्यांनी 16% दिलं होतं.
राणे समिती स्थापन.
राणी समिती स्थापन केली होती, राणी समिती स्थापन केली होती, त्यांच्या पुढे आम्ही सगळं दिलेलं आहे, त्यांच्याकडे डाटा सगळं दिलेलं आहे. राणीचा अगोदर सराफ होता, भाटिये होते, हे सगळे जे गोष्टी होते. त्यानंतर हे सगळे जे आयोग नेमलेले आहेत आपल्या याच्यामध्ये. म्हणून तिथपासून तर जर ESBC चालत नाही तर मग काय केलं फडणवीस साहेबांनी, एस पुढे केलं आणि ई मागं केलं. काय या बोटावरचा या बोटावर हा तुंकी फिरवली. मग त्याने म्हणलं नाही नाही आता आम्ही वेगळं आरक्षण दिलं तुम्हाला. लोक आहे फिर लागले झेंडे उजळायला, वा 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 फडणवीस साहेबांनी. अरे वाचा जरा, सगळ्यांनी वाचलं पाहिजे, त्यांनी नेमकं काय फसवलंय आपल्याला, काय केलं, आपल्या या गोष्टी आपल्या लक्षात आल्या पाहिजे. आणि ह्या गोष्टी जरांगे पाटीलच्या लक्षात आलेल्या आहेत, म्हणून जरांगे पाटील चार चार वेळा उपोषणाला बसताय. मजा म्हणून बसायचंय, शरीराला स्वतःला त्रास द्यायचा आहे, लेकरं बाळं तिकडे घरी टाकायचे, आई बापाला सोडून द्यायचंय आणि इथं दुसऱ्याच्या गावात येऊन बसायचंय. मध्यंतरी उपोषण नसताना सुद्धा माणसाने गाव सोडलं नाही त्यांनी.
मी रोज बरोबर आहे, पण मी घरी जाऊन येतो, लेकरं पाहून येतो, बायकोला पाहून येतो, काय काय चाललंय त्यांनी कधी पाहिलंय? याची जाणीव सगळ्यांनी ठेवली पाहिजे. आणि आज तर शरीराची काय हाडं झाली, त्यांची काय अवस्था झालेली आहे, हे सरकारला जर दिसत नसेल, जाऊ द्या. इलेक्शन होऊन गेले याचा अर्थ काय संपलेलं नाही सगळं. आहेत ना पुढे जिल्हा परिषद आहेत, महानगरपालिका आहेत, पंचायत समिती आहेत, येते ना पुढं बघू. हत्यार आमचं एकच असतं. या समाजामध्ये, या लोकशाहीमध्ये दांडक्या घेऊन काय कोणी मारत नाही एकमेकाला. आमच्या हातामध्ये जी हिंमत आहे ना ती मताची, त्या मताने आम्ही त्याला नीट करायचं काम करू.
निवडणुका झाल्या म्हणून गांभीर्याने घेत नाही असं वाटतं.
असं वाटायला लागलंय की आता आम्ही जरा पोट भरलंय आमचे, दोन कारणावर शेजारी घेतले दोन मराठ्याचे, त्याला वाटायला लागलं आम्ही आता म्हटलं होतं ते दोन कारणावर शनी इथे आपले राहू की तू, पण ते बी किती आहेत ना ते बी आम्हाला माहिती आहे. आम्हाला त्यांनी जे चांगलं केलं, शिंदे साहेबांनी चांगलंच केलेलं आहे. एकनाथ शिंदे साहेबांनी ज्या आम्हाला ज्या नोंदी मिळवल्या, जे सरकारकडून आम्हाला जे प्रमाणपत्र मिळवण्याचा प्रयत्न केला, सारथीला जे देण्याचा प्रयत्न केला, ते सर्व देण्याचा प्रयत्न जर कोणी केला असेल ते नोंदीचं वगैरे एकनाथ शिंदे साहेबांनी केलेलं आहे. कारण एकनाथ शिंदे साहेब हा सर्वसामान्य चळवळीतला माणूस आहे. जरांगे पाटलांनी सुद्धा त्यांचं बऱ्याच वेळा नाव घेतलेलं आहे की एकनाथ शिंदे साहेबाबद्दल आमचा पॉझिटिव्ह कॉर्नर आहे, याच्यासाठीच आहे की तो सर्वसामान्यातून आलेला आहे. आजीदादा नाही, आजीदादा चमचे घेऊन आलेला आहे. आजीदादा चुलत्याच्या नावावर उड्या मारणार आहे. आजीदादा जर असा ते म्हणतो मी ट्रॅक्टर हाकलंय, अमुक केलंय, मी ते एकाच बराबरीचे आहेत. सगळं मला माहिती आहे. किती दिवस ट्रॅक्टर हाकलं बारामतीमध्ये, काय काय केलं त्याचं सर्व आम्हाला माहिती आहे. 1987 पासून 85 पासून काय झकमारी करताय ना ते आम्हाला सगळं माहिती आहे. ती जेव्हापासून राजकारणात आले ना तेव्हापासून आम्ही बरोबर आहे. आम्ही अजून समाजसेवक आहोत, ते राजकारणात कुठे गेले बघितलं ना, बाप आहे ना मोठा sharad pawar, म्हणून पुढे गेले. बाकीचे पुतणे काम नाही जात पुढे, आमचे पुतणे, आम्ही कोणाचं तरी पुतणे असेल ना, का नाही गेलो पुढे? तसं एकनाथराव शिंदे साहेबाला मानसिक जाणीव आहे, म्हणून एकनाथराव शिंदे साहेबांनी चांगल्या गोष्टी केलेल्या आहेत आणि हे आपण पाहिलं पाहिजे, चांगल्याला चांगलं म्हणलं पाहिजे. आम्ही त्यावेळेस दिलं होतं, ते टिकवलं, एकदा टिकवलं, खोडीनी टिकवलं, सुप्रीम कोर्टात हरवलं, हे सुद्धा लोकांना कळत नाही. आता जे बोंबा मारतात ना bjp, Fadnavis साहेबांनीच आरक्षण दिलं आणि फडणवीस साहेबांनी हायकोर्टात टिकवलं. अरे पण फडणवीस साहेबांनी घेतलं कधी आरक्षण?